सभांना मिळाला नव्हता तेवढा दांडगा प्रतिसाद सगळ्या सभांना मिळाला. लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ सगळे त्याच्यामध्ये त्या सभेला यायचे आणि एक पॉझिटिव्ह एक चांगलं एक वातावरण मी पाहिलं. खंजीर खुपसला, भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खुपसला, मग खरे गद्दार कोण? बरोबर ते बोलले. मग तुम्ही आम्हाला जे